Tia, taxa... Tásha... ही ग्रामपंचायत सोसायटी पंचायत समिती जिल्हा परिषद उद्याच्या दोन वर्षामध्ये ती तिसऱ्या क्रमांकावर येणार आहे आणि त्याचा प्रचंड फायदा हा भारत देश महासत्ता झाल्याशिवाय राहणार नाही ही बंधू बघिनो मी तुम्हाला खऱ्या अर्थानं विनंती करणार आहे मला या ठिकाणी निवडणुकीच्या निमित्तानं थोडक्याशी आपलं बोललं पाहिजे की तो उमेदवार दोन उभार राहिलेले आहेत I खाल्लं आज ते बाळ जरा आपल्याला वेगळ्या पद्धतीने पुढे लागले आमच्या घरावर अन्याय झालाय बाहेर जाऊन पैसे आणल्यानं सगळ्याच्या सगळे पैसे आपल्याला खर्च करता आले मित्रांनो काय अवस्था होती हायवे एक नाही पाच हायवे आपण या गडकरी साहेबांच्या माध्यमातून प्रधानमंत्र्यांच्या आशीर्वादाने या जिल्ह्यातून नॅशनल हायवे पाच नेले आपण रेल्वेचं दुपत्रीकरण पंचवीस वर्षाची मागणी होती दुपद्री केलं के मिरज रेल्वे स्टेशन आणि सांगली रेल्वे स्टेशन याला तीनशे करून आचारसंहिता का आणि या माणसांनी दुष्काळामध्ये माणसं होरपळत होती दोन हजार एकोणीस साली हा माणूस उभारला होता पाच वर्षामध्ये कुणाला भेटले तुमच्या प्रश्नासाठी कुठलं निवेदन दिलं कुठला मोर्चा काढला मधी एवढा दुष्काळ आपल्या पुढं अवासून उभा राहिलाय कोयनेच पाणी सोडण्यासाठी काही अडचणी निर्माण झाल्या आम्ही अंगावर माणसं घेतली जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना जनतेला वाऱ्यावर सोडायचं नाही ही तुम्ही दिलेले खासदारकी तुमच्यासाठी पणाला लागली तरी बेहतर पण तुमच्याशी इमान राखणारा हा संजय पाटील आहे हा महाराष्ट्र आहे महान राष्ट्र आहे म्हणून महाराष्ट्र आहे याच महाराष्ट्राने खानाची बोट कापली शाहिस्ते खानाची बोट कापली अफजल खानाचा कोतळा काढला अशा मोगलांना पळवणारा आणि या महाराष्ट्रानं औरंगजेबाची महाराष्ट्रानं कबरीत खोदली त्या माणसाला हा महाराष्ट्र अशा पद्धतीनं मोदी साहेबांनी प्रधान प्रधानमंत्री मोदी साहेब आणि आपले योगी आदित्यनाथजी अतिशय कणखरपणाने ह्या देश पुढे नेण्याचं काम करतायत मी आपला अधिक वेळ घेणार नाही कारण बाबांना इथून पुढे जायचं आहे पण मी विनंती करणार आहे उद्याच्या सात तारखेला तुम्ही सगळ्यांनी विचार केला पाहिजे कुठंतरी सोशल मीडिया मधून वेगवेगळ्या भूमिका पाठवणं आणि या निमित्तानं लोकांची दिशाभूल करणं मी गेलेल्या दहा वर्षातल्या आणलेल्या विकास निधीचा आणि त्यांच्या घरात वर्ष असलेली सत्ता याचा हिशोब केला तर माझ्या पाच टक्के पैसे यांना विकास निधीसाठी आणता आले नाही तुम्ही सगळे माय बाप तुमच्या आशीर्वादाने हे मला मिळालं हा पाप पुण्य मानणारा मी संजय पाटील कार्यकर्ता आहे उद्याच्या सात तारखेला कमळासमोरच बटन दाबा आणि मोठ्या मला विजयी करा एवढी आग्रहाची विनंती करतो दोन तीन दिवस राहिले प्रचंड प्रयत्न करा दिशाभूल करण्याचा प्रयत्न होतोय हे निवडणूक निखराची करून मोठ्या मताधिक्यानं विजयी करा एवढी आपल्याला आग्रहाची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र